मित्रांनो, अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून राज्यातील अनुसूचित जाती व इतर तत्सम समाजातील पात्र उमेदवारांसाठी जे डबल ई नीट प्रवेश परीक्षांचे निःशुल्क अनिवासी प्रशिक्षण या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे. यासाठी जे कोणी पात्र विद्यार्थी आहेत त्यांच्याकडून अर्ज मागवण्यात येत आहे. हे जे काही प्रशिक्षण होणार आहे अनिवासी, तर हे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना खाजगी व नामांकित संस्थेच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. आणि हे प्रशिक्षण साधारणतः पुणे, संभाजीनगर, लातूर, नाशिक, अमरावती आणि नागपूर अशा विविध शहरांमध्ये जे आहे ते होणार आहे. मातंग समाजाच्या व त्यांच्या बारा पोट जातीतील विद्यार्थ्यांनी दोन हजार पंचवीसमध्ये इयत्ता दहावीची परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे. जे विद्यार्थी दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या जे डबल ई आणि नीट या परीक्षेसाठी पात्र होणार आहेत, प्रवेशित होणार आहेत, अशा विद्यार्थ्यांकडून अशा विद्यार्थ्यांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. दहावीच्या मार्कवरती म्हणजेच मेरिट लिस्ट मेरिट बेसिसवरती यामध्ये सिलेक्शन होणार आहे. सिलेक्शन झाल्यानंतर विद्यार्थ्यांना अनिवासी प्रशिक्षण जे आहे ते जे डबल ई आणि नीट या परीक्षेसाठी मिळणार आहे. जे विद्यार्थी दहावी पास झालेले आहे, ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा आतमध्ये आहे आणि जे या ठिकाणी एस सी कॅटेगरीमधून आहेत, असे विद्यार्थी यासाठी पात्र आहेत आणि यासाठी अर्ज करू शकतात. करण्यासाठी मित्रांनो, तुम्ही तीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत यासाठी अर्ज करू शकता. अर्ज कशा पद्धतीने करायचा या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth online यूट्यूब चॅनल. मित्रांनो, यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे आणि न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर first name, middle name, last name टाकायचं आहे, डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, एज ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर ईमेल I D टाकून घ्यायची आहे तुमची. त्यानंतर email I D send O T पीवरती क्लिक करून ओ टी पी टाकून व्हेरीफाय करून घ्यायचे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबरच्या समोर सेंड ओ टी पीचा ऑप्शन आहे, इथे क्लिक करून मोबाईल नंबरसुद्धा व्हेरीफाईड करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्ड तयार करत असताना तुमचं नाव at the rate one two three किंवा तुमचं असा पासवर्ड तयार करायचा युनिक, जे म्हणजे तुमचं जे काही special character, upper case, lower case आणि डिजिट असलं पाहिजे, याचं कॉम्बिनेशन करून पासवर्ड तयार करायचा आहे. आणि त्यानंतर सर्व पासवर्ड तयार केल्यानंतर कन्फर्म पासवर्ड करायचा आहे आणि त्यानंतर I am not robot या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते कंप्लीट करून इथे घ्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीने हे रजिस्ट्रेशन तुम्हाला करायचं आहे. तिथे तुम्ही पाहू शकता email I D, mobile number verify करून घ्यायचा आहे. ओ टी पी येईल, ओ टी पी टाकून व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर पासवर्डसुद्धा तयार करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे जी काही पहिली प्रोसेस आहे, तुमची पहिली स्टेप आहे रजिस्ट्रेशनची, तुम्हाला इथे कंप्लीट करून घ्यायची आहे. तुम्हाला इथे पासवर्ड तयार करत असताना तुम्हाला पूर्ण याचं जे काही कॉ कॉम्बिनेशन आहे, ऑल जे काही स्पेशल कॅरेक्टर असेल, त्यानंतर अप्पर केस, लोअर केस, सर्व याचं कॉम्बिनेशन करूनच पासवर्ड, एक स्ट्रॉंग पासवर्ड तुम्हाला युनिक पासवर्ड तयार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तोच पासवर्ड इथे समोरच्या बॉक्समध्ये सुद्धा टाकायचा आहे कन्फर्म पासवर्डमध्ये. आणि त्यानंतर तुमचं I am not रोबोटवरती क्लिक करून त्यानंतर तुमचं जे काही रजिस्टर इथे निळ्या रंगाचं ऑप्शन दिलेलं आहे, या निळ्या रंगाच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला रजिस्ट्रेशन तुमचं सक्सेसफुल करून इथे घ्यायचं आहे. तुमचं रजिस्ट्रेशन झाल्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी तुम्हाला तुमचं ईमेल I D हे युजर नेम असेल आणि पासवर्ड जे आहे ते तुम्ही आता इथे सेट केलेला आहे, तो पासवर्ड तुमचा इथे असणार आहे. त्यानंतर युजर नेम आणि पासवर्डच्या माध्यमातून तुम्हाला नवीन इथे लॉग इन करून घ्यायचं आहे. तर आता पासवर्ड सेट करताना इथे पाहू शकता अशा पद्धतीने एरर जर आलं तर तुम्हाला समजून जायचं आपला पासवर्ड इथे वे व्हेरीफाय नाही आहे, म्हणजे बरोबर नाही आहे सेट केलेला. इथे ग्रीनमध्ये आलं पाहिजे, खाली पासवर्ड टाकत असताना ग्रीन आलं, दोन्ही ठिकाणी मॅच झाला पाहिजे पासवर्ड, सेम पासवर्ड टाकायचा आहे तरच तुमचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते होईल. अन्यथा तुमचं जर दोन्ही ठिकाणी सेम नसेल तर ते होणार नाही. तर ते व्यवस्थित टाकून घ्यायचं. आता आपण इथे पासवर्ड टाकून घेतलेला आहे आणि आता I am not रोबोटवरती क्लिक करून रजिस्टर केलेला आहे. अशा पद्धतीने आपलं जे काही अकाउंट आहे ते सक्सेसफुल झालेलं आहे. पुन्हा एकदा त्याच पेजवर यायचं आहे आणि त्याच पेजवरती येऊन आपला युजर नेम हे ईमेल I D असेल आणि पासवर्ड जे आपण आत्ता सेट केला होता तो पासवर्ड या ठिकाणी एंटर करायचा आणि इथे I am not robot या म्हणजे कॅप्चर जे आहे ते यावरती टिक करायचं आणि लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो लॉग इन होऊन जासाल. त्यानंतर तुम्हाला इथे कन्फर्म करायचं आहे तुमचं नाव, डेट ऑफ बर्थ, जेंडर आणि ईमेल I D हे बरोबर आहे म्हणून I ॲग्रीवरती टिक करून सबमिट करायचं आहे आणि त्यानंतर खाली यायचं आहे आणि स्टार्ट फॉर्म फिलिंगवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आता आपलं फॉर्म सुरुवात होणार आहे. आता आपल्याला सुरुवातीला ॲप्लिकंट पर्सनल डिटेल टाकायचे आहे. पर्सनल डिटेल टाकत असताना तुम्हाला सुरुवातीलाच इथे ॲप्लिकंटचा फोटो आहे, चूज फाईलवरती क्लिक करून जे काही साईज देण्यात पन्नास के बी ते शंभर के बीमध्ये हे फाईलची साईज जे आहे ते ठेवून तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. डेमो म्हणून इथे तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीने तुम्हाला फोटो चूज फाईलवरती क्लिक करून सेट करायचा आहे आणि अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर टाकायचा आहे बारा अंकी, इथे तुमचा आधार नंबर टाकून त्यानंतर तुम्हाला पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर पर्सनल डिटेलमध्ये तुमचं नाव, first name, middle name, last name automatic येईल. मॅरिटल स्टेटस टाकायचं आहे, सिंगल आहे की मॅरिड आहे, तर इथे सिंगलच असणार आहे विद्यार्थी बरेच. आता दहावीच्या बेसवरती फॉर्म भरायचा आहे म्हणून. त्यानंतर तुमचं नावामध्ये काही चेंज असेल तर त्याची तुम्हाला माहिती द्यायची, येस करून नवीन नाव इथे तुम्ही टाकू शकता. जर नावामध्ये काही बदल नसेल तर नोच ठेवायचा आहे. त्यानंतर फादरचं नाव टाकायचं आहे, फादरचं first name, middle name, last name. त्याचप्रमाणे मदरचं नाव टाकायचं आहे, मदरचा first name, middle name, last name. त्यानंतर मोबाईल नंबर ऑटोमॅटिक येईल, ईमेल I डीसुद्धा ऑटोमॅटिक येईल, अल्टरनेट मोबाईल नंबर असेल तर देऊ शकता. त्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचा आहे, डेट ऑफ बर्थसुद्धा ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर तुमचं एज काय आहे करंट डेटला ते सुद्धा दाखवण्यात येईल. त्यानंतर कॅटेगरीमध्ये कॅटेगरी निवडायची आहे तुमची. त्यानंतर कास्ट कोणती आहे तुमची, कास्ट निवडायची आहे. त्यानंतर आर you government employee आहे का तुम्ही, त्याची तुम्हाला माहिती द्यायची आहे, यस की नो. त्यानंतर आर you तुम्ही अनाथ असाल तर त्याची माहिती द्यायची आहे. त्यानंतर आर you orphan, त्यानंतर आर you government employee आणि तिसरं आहे जे डिसॅबिलिटी म्हणजे तुम्ही दिव्यांग आहात का असेल तर त्याची तुम्हाला माहिती ती द्यावी लागणार आहे. अशा पद्धतीने बेसिक संपूर्ण माहिती तुम्हाला भरून घ्यायची आहे आणि सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे जी काही माहिती आहे तुम्हाला द्यावी लागेल व्यवस्थित. दिव्यांग असेल तर दिव्यांगची माहिती, ऑर्फन असेल तर ऑर्फनचं सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला लागणार आहे. नसेल ऑर्फन तर नो इथे तुम्हाला टिक करायचं आहे. डिसेबिलिटी, ऑर्फन संपूर्ण जी काही माहिती आहे ते तुम्हाला इथे टाकायची आहे. त्यानंतर सेव्ह करायचं आहे. अगदी पर्सनल डिटेल जे आहे ते सेव्ह झालेली आहे. आता आपण नेक्स्ट स्टेपमध्ये ॲड्रेस डिटेलमध्ये जाणार आहोत. आता या ठिकाणी ॲड्रेस टाकायचा आहे विद्यार्थ्याचा, जो काही ॲड्रेस आहे परमनंट ॲड्रेस इथे वर टाकून घ्यायचा आहे, जो काही ॲड्रेस असेल तो. त्यानंतर पिनकोड, त्यानंतर तुमच्या गावाचं किंवा शहराचं नाव, तालुका, जिल्हा, आणि इथे स्टेट. हेच माहिती वर जे तुम्ही परमनंट ॲड्रेस टाकला हाच तुमचा जे काही communication address same as a permanent address, म्हणजे जे काही कम्युनिकेशन ॲड्रेस आहे हाच तुमचा परमनंट ॲड्रेस असेल. म्हणजे खाली जे तुम्ही टाकणार आहात ते तुम्हाला दोन्ही एकच असेल तर तुम्हाला इथे टिक करायचं आहे कम्युनिकेशन ॲड्रेस. जर तुमचा परमनंट ॲड्रेस वेगळा असेल आणि कम्युनिकेशन म्हणजे सध्या तुम्ही दुसऱ्या ठिकाणी राहत असाल तर तो अशा केसमध्ये तुम्ही इथे वेगळा ॲड्रेस तुम्ही टाकू शकता. जर दोन्ही एकच असेल तर चेकबॉक्सवर टिक करायचं आणि त्यानंतर पुढे जायचं आहे. आता काही केसमध्ये जसं की दुसऱ्या एखादी स्कीम असेल ज्याचा तुम्हाला इथे एक्झाम घेऊन तुमचं सिलेक्शन केलं जाते, तर अशा केसमध्ये तुम्हाला जी काही एक्झाम सिटी आहे ती इथे सिलेक्ट करावी लागेल आणि त्याची जी काही माहिती आहे इथे भरावी लागेल. तर आता आपला जे डबल ई आणि नीटसाठी आपण करणार आहोत म्हणून इथे डायरेक्ट पर्सेंटेजवर होणार आहे म्हणून इथे हे माहिती नाही भरली तरी तुम्ही चालेल. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. जर तुमचं एक्झामिनेशन जे काही एक्झामच्या बेसवर सिलेक्शन होणार असेल तर ती माहिती तुम्हाला भरावी लागेल. त्यानंतर आता क्वालिफिकेशन डिटेल टाकायची आहे. आता आपल्याला जे डबल ई आणि नीटचं आपण भरणार आहोत या मध्ये, म्हणून आपल्याला इथे फक्त दहावीची माहिती टाकायची आहे. दहावीची माहिती टाकत असताना एस एस सी सिलेक्ट करायचा आहे, बोर्ड निवडायचा आहे, त्यानंतर पासिंग इयर, तर सर्वांचं पासिंग इयरमध्ये दोन हजार पंचवीसच येणार आहे. त्यानंतर पुढचं आहे इथे कॉलेज, कोणत्या कॉलेजला होते तुम्ही ते कॉलेजचं नाव आणि ॲड्रेस. त्यानंतर मोड ऑफ the जे आहे ते पाहू शकता, मोड ऑफ the evaluation म्हणजे पर्सेंटेज बेसिसवर आहे की कसं आहे ते तुम्हाला इथे टाकावं लागेल. जर पर्सेंटेज असेल तर मग तुम्हाला टोटल मार्क किती आहे, ऑप्टेन मार्क किती मिळालेले आहेत, त्यानंतर तुमचा पर्सेंटेज त्या आधी येऊन जाईल. आणि जर तुम्ही समजा जे डबल ई किंवा नीट याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या स्कीमसाठी पोलीस भरतीच्या ट्रेनिंगसाठी असेल किंवा वेगळं असेल तर तिथे तुम्हाला बारावी लागत असते, त्यामुळे हे पहिले आधी दहावी ॲड करावी लागते, त्यानंतर बारावी, म्हणजे तुमच्या स्कीमच्या अनुसरून इथे तुम्हाला एज्युकेशनल डिटेल टाकावी लागते थोडक्यात. तर आता आपल्याला आपण दहावीचं जे डबल ई आणि नीटचा फॉर्म भरण्याच्या उद्देशाने हे इथे मा फॉर्म भरत आहोत, त्या दृष्टीने तुम्हाला ही माहिती भरावी लागेल. आता त्यांना फक्त दहावीचीच माहिती भरायची आहे ज्यांना जे डबल ई आणि नीटचं ट्रेनिंगचा फॉर्म भरायचा आहे. बाकीचे तुम्हाला स्कीमसाठी जर भरायचं असेल तर मग तुम्ही इथे बारावी किंवा मग जे काही त्या स्कीमसाठी इलिजिबिलिटी क्रायटेरिया असेल त्यानुसार तुम्हाला इथे एज्युकेशनल क्वालिफिकेशन टाकावं लागेल. जसं की बारावी, काही केसमध्ये ग्रॅज्युएशनसुद्धा टाकावं लागू शकते. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमची जी काही एज्युकेशन डिटेल आहे ते व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला सेव्हवरती क्लिक करायचं आहे. डिलीट करायची असेल तर डिलीटसुद्धा तुम्ही डिटेल करू शकता, पुन्हा ॲड करू शकता. त्यानंतर आता सेव्हवरती क्लिक केल्यानंतर आपली जी काही डिटेल आहे ते सेव्ह झालेली आहे. आता नेक्स्ट स्टेपवरती जा. नो नेक्स्टवर स्टेपमध्ये तुम्हाला अदर डिटेल टाकायचे आहे. अदर डिटेल टाकत असताना कोणकोणती माहिती भरायची आहे तर तुम्ही डोमेशियल डिटेल भरायची आहे. तुम्ही डोमेशियल ऑफ महाराष्ट्र आहे का तर ते यस जर केलं तर इथे आपल्याला यस करायचं आहे. तुम्ही नो केलं तुम्ही इलिजिबल राहणार नाही. त्यानंतर तुमच्याकडे सर्टिफिकेट अवेलेबल आहे का, यस करायचं आहे. यस केलं तर तुम्हाला त्या सर्टिफिकेटचा नंबर वगैरे टाकावा लागेल. नो केलं तर तुमच्याकडे त्याची रिसिप्ट वगैरे आहे का, त्यानंतर ते तुम्हाला विचारेल have you apply for domicile. जर तुमच्याकडे नसेल परंतु तुम्ही अप्लाय केलं असेल तर ते तुम्हाला जे काही रिसिप्ट आहे रिसिप्टची तुम्हाला इथे पावतीचा नंबर वगैरे टाकावा लागेल. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेटची डिटेल टाकायची, तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, असेल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटचा नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यामधून इश्यू झालेला आहे, कोणता तालुका होता आणि कोणी इश्यू केलं, म्हणजे एस डी ओच्या माध्यमातून इश्यू होत असते सर्टिफिकेट, ते तुम्हाला टाकायचं आहे. व्हॅलिडिटीची माहिती टाकायची आहे. व्हॅलिडिटी तुमच्याकडे आहे का, असेल तर येस करा. कोणी इश्यू केलं, तर ते ऑथॉरिटी कोणत्या जिल्ह्यामधून कोणत्या तालुक्यामधून इश्यू झाला त्याची तुम्हाला माहिती टाकायची आहे. नसेल तुमच्याकडे तर नो ती तुम्ही सिलेक्ट करू शकता. नो जर केलं तर मग तुम्ही अप्लाय केलेलं आहे का विचारेल, तर ते तुम्हाला माहिती टाकायची आहे. त्यानंतर एक इन्कम डिटेलची माहिती टाकायची, इन्कम किती आहे तुमचं, त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट जे काही नंबर आहे ते तुम्हाला बारकोडचा नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर इश्युइंग ऑथॉरिटी कोणी इश्यू केली, इन्कम सर्टिफिकेट कोणत्या तालुक्यामधून इश्यू झालेला आहे, जिल्ह्यामधून कोणत्या इश्यू झालेला आहे आणि ऑथॉरिटी कोण आहे. तर इन्कम सर्टिफिकेट तहसीलदार यांच्या माध्यमातून इश्यू होते ते टाकायचं आहे आणि जी काही तालुका आहे तुमचा ते तालुका एवढी तुम्हाला इन्कमची माहिती टाकायची आहे. अशा पद्धतीने domicile, caste certificate, caste validity certificate आणि इन्कम सर्टिफिकेटची जी काही माहिती ते व्यवस्थित भरून घ्यायची आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे जी काही माहिती आहे तुम्हाला काळजीपूर्वक भरायची आहे. तिथे तुम्हाला बारकोड नंबर मागितलेला आहे काही ठिकाणी इन्कम सर्टिफिकेटच्या केसमध्ये, ते तुम्ही नंबर तिथे टाकू शकता. सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपले अदर इन्फॉर्मेशन भरणं झालेली आहे. आता आपल्याला डॉक्युमेंट अपलोड या सेक्शनमध्ये आलेला आहोत. आता डॉक्युमेंटमध्ये काय आहे, तुम्ही जे स्कीम अप्लाय करसाल त्या स्कीमनुसार तुमचे इथे डॉक्युमेंट कमी जास्त होऊ शकतात. दहावीच्या केसमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला इथे सिग्नेचर अपलोड करायचे, आधार कार्ड अपलोड करायचे, domicile certificate, caste certificate, caste validity certificate, income certificate, दहावीची मार्कशीट आणि अकरावीची ॲडमिशन पावती किंवा बोनाफाईड एवढे तुम्हाला कागदपत्रे लागणार आहेत, हे गोष्ट लक्षात ठेवा. काही स्कीममध्ये एक्स्ट्रा याच्यामध्ये जास्त लागू शकतात डॉक्युमेंट. तुम्ही पोलीस भरती ट्रेनिंग घेत असाल तर तुम्हाला इथे बारावीची मार्कशीटसुद्धा मागितली जाईल, ग्रॅज्युएशनचं सुद्धा मागितलं जाऊ शकते, तर ते स्कीमवर डिपेंड करते. परंतु जे काही बेसिक डॉक्युमेंट्स आहेत जसं की इथे तुमची signature, Aadhaar card, domicile certificate, caste certificate, caste validity certificate, income certificate, दहावीची मार्कशीट, बारावीची मार्कशीट. आता हे काही आता इथे तुम्ही जर जे डबल ई आणि नीट ट्रेनिंगसाठी फॉर्म भरणार असाल तर हे बारावीचे मार्कशीट तुम्हाला अपलोड करण्याची गरज नाही, दहावीची मार्कशीटच तुम्हाला अपलोड करावी लागेल. डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी चूज फाईलवरती क्लिक करून इथे साईज देण्यात आलेल्या दोनशे पन्नास के बीच्या आतमधले जे काही डॉक्युमेंट आहे तुम्हाला अपलोड करायचे आहे. चूज फाईलवरती क्लिक करून डॉक्युमेंट सिलेक्ट करायचं आणि त्यानंतर अपलोड करायचे. अपलोड केल्याच्यानंतर पाहू शकता इथे राईट साईडला ग्रीन इथे आलं पाहिजे डॉक्युमेंट अपलोडेड, असं ग्रीन जर आलं तर समजायचं आपले डॉक्युमेंट सक्सेसफुल अपलोड झालेले आहेत. अशा पद्धतीने तुमच्यासमोर तुमच्या केसमध्ये जे जे डॉक्युमेंट इथे दिसतील ते तुम्हाला सर्व डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे यापैकी काही डॉक्युमेंट नसतील तर तुम्ही बनवायला टाकून घ्या किंवा स्वतः तुम्हाला बनवायचे असेल तर घर बसल्यासुद्धा बनवू शकता. या संदर्भातले आपल्या चॅनलवरती महत्त्वाचे व्हिडिओ उपलब्ध आहे, ते आपले सरकार प्लेलिस्ट तुम्ही जाऊन चेक करा, त्यामध्ये सर्व माहिती सांगण्यात आलेली आहे कशा पद्धतीने सर्टिफिकेटसाठी घर बसल्या अप्लाय केलं जाते, नॉन क्रिमिनल असेल किंवा मग बाकीचे सुद्धा प्रमाणपत्र तुम्ही काढू शकता, इन्कम सर्टिफिकेट वगैरे सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्याच्यानंतर तुम्हाला सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं. जर तुम्ही ऑर्फन वगैरे कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला ऑर्फन सर्टिफिकेटसुद्धा लागणार आहे, डिसेबिलिटी असाल तर ते सुद्धा लागणार आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने आपले फॉर्म जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते अपलोड झालेले आहेत. आता आपल्याला स्कीम सिलेक्शनमध्ये यायचं आहे. जे काही तुमची स्कीम असेल तुमच्या प्रोफाईलनुसार किंवा जे असेल तिथे तुम्हाला प्रायोरिटी द्यायची आहे, कोणती स्कीमसाठी अप्लाय करणार, अप्लायवरती चेकबॉक्सवरती टिक करायचं आणि इथे त्याच्याच बाजूला जे डिटेल्सचं ऑप्शन आहे, जे काही डिटेल्स आहे ते त्यावरती क्लिक करून त्या योजनेसंदर्भातली अधिकची माहिती तुम्ही जाणून घेऊ शकता. त्यानंतर सबमिट अँड लॉकवरती जर क्लिक केलं तर तुमचा जे काही फॉर्म आहे तो फायनल सबमिट होणार आहे. सबमिट झाल्याच्यानंतर तुमची काही फॉर्म आहे किंवा जी स्कीम तुम्ही अप्लाय केलेली आहे तर त्यासाठी जे काही अप्लाय आहे ते होऊन जाईल आणि तुमचा फॉर्म लॉक होईल. त्यानंतर तुम्हाला एक पी आर एन नंबर मिळेल आणि डाउनलोड ऑप्शन येईल डाउनलोडसाठीचं. डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक करून तुमच्या फॉर्मची प्रिंट तुम्ही काढू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा फॉर्म भरायचा होता आर टी संस्थेअंतर्गत. जे कोणी मित्र असतील आपले त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.